Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
बेकायदेशीर चिकन मटनचे दुकान बंद करण्याचा मागणीसाठी शहरातील प्रतिष्ठित नागरिक डॉक्टर झुंजारे व डॉक्टर जयस्वाल यांनी नगरपरिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले होते. अखेर आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे संपर्क प्रमुख नितीन उर्फ बंटी कदम यांच्या मध्यस्थीने लेखी आश्वासनाने उपोषण मागे घेण्यात आले. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने खंडपीठात याचिका रद्द केली असून संबंधित मटण विक्री दुकान उघडल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू असे नगर परिषदेने दिलेल्या पत्रात नमूद आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी यादवराव भोरे, मुन्ना राठोड, तुषार गायकवाड, राजू नारायणकर, मिलिंद सोनकांबळे, अनिल नरवाडे, कुंदन ठाकूर, भीमा आवटे, अनिल नारायणकर, किशोर सूर्यवंशी, संजय वाघमारे, ॲडव्होकेट सुमित चावरेसह आदींनी उपस्थिती लावली होती. बसतात, काय विषय आहे?
पूर्णा शहरातील अ, दयानंद चौक परिसरामध्ये डॉक्टर झुंजारे साहेब असतील, डॉक्टर जयस्वाल साहेब असतील, यांचे निवासस्थान आहे. त्या परिसरामधून आम्ही दररोज ये येणं जाणं करतो. तर त्या परिसरामध्ये मटणाची अवैध दुकानं काही व्यापाऱ्यांनी थाटलेली आहेत. तेव्हा प्रशासनाला आमची विनंती आहे की त्या अवैध मटणाच्या दुकानांची इतरत्र ठिकाणी विल्हेवाट लावावी, जेणेकरून अ, ति- ति- तिथून वास्तव्य करणाऱ्या व येणं जाणं करणाऱ्या लोकांना दुर्गंधीचा व इतर त्रास होणार नाही. त्याच्यामुळे रोगराई पसरण्याचाही मोठा मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झालेला आहे. तेव्हा प्रशासनाला आमची नम्रतेनं या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्वरित कारवाई करावी.
आपण साधारण कधी कधीपासून हा हे आंदोलन चालू आहे आपलं?
एक दोन वर्षापासून.
मग या बाबतीत या नगर परिषद अ, प्र- प्रशासन काय बोलते ते?
नगर परिषद प्रशासनाला आम्ही वारंवार पत्र दिले, वारंवार विनंत्या केल्या. आम्ही अ, श- को- खालच्या परभणी कोर्टामध्ये गेलो. परभणी कोर्टानं त्याचा अर्ज डिसमिस केला. तिथून पुढे आम्ही औरंगाबाद हायकोर्ट, बॉम्बे हायकोर्टमध्ये गेलो. बॉम्बे हायकोर्टने त्याचा अर्ज डिसमिस केला. आणि इतकी आम्हाला घाण आहे की आम्हाला जेवणसुद्धा जात नाही, एवढी त्या परिसरात घाण आहे. मी दयानंद दयानंद चौक, आंबेडकर रोडला माझं घर आहे, माझा दवाखाना आहे, मा डॉक्टर जयस्वालचं घर आहे, त्यांचासुद्धा दवाखाना आहे. येणाऱ्या जाणाऱ्या पेशंटला खूप त्रास आहे आणि भटके कुत्रे एवढे जमा होतात की त्या कुत्र्यांचा एवढा त्रास आहे की जाणाऱ्या लोकांनासुद्धा खूप त्रास होतो. आम्हाला जेवतानासुद्धा घाण वास येतो.
काय प्रमुख मागणी आहे?
हा, प्रमुख मागणी आमची, आमच्या परिसरातील जे दुकान आहे ते पूर्ण बंद करण्यात यावे आणि ज्याचे अर्ज डिसमिस केला आहे त्याचं तर पहिले दुकान सील करण्यात यावं.
प्रमुख मागणी काय आहे? यापूर्वी एक नगरपालिकेने त्यांच्यावर कारवाई केली होती, पण ते काही कारवाई झाली नाही. काय त्याच्यात काय ग- गोडगंबाळ झाला?
आता कारवाई आता कारवाई करतात ते, पण त्या कारवाईचा काय फरकच बसत नाही. शिव शिव लोक सगळे मिली बघत आहेत, त्याच्यामुळे काय करणार?
तुम्ही काय इशारा देणार नगर परिषदेला?
आम्ही इशारा देणार, जोपर्यंत त्याचं दुकान बंद होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जर एवढे जर काही समजा नाही उठवलं तर मग आत्मदहन करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
ते नागनाथ नामदेवराव झुंजारे, डॉक्टर नागनाथ नामदेवराव झुंजारे यांनी उपोषण केले होते की मांस दुक दुकान बंद करण्याबद्दल.
हां.
त्यांना आम्ही आता पत्र दिलेलं आहे की आम्ही याच्या अगोदर यांना नोटीस दिली होती संबंधित दुकानदाराला आणि नोटीस दिल्यानंतर आज रोजी दुकान बंद आहे आणि भविष्यात जर त्याने दुकान उघडली तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येईल.